कलेक्टर ऑफिसला का काय प्रकार घडला? तुमच्यावरती कर्मचाऱ्यांवर हात उचलला.
मी मुकेश दौलत गांगुर्डे, आजाद समाज पार्टी अ, उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष. अ, कलेक्टर ऑफिसला आम्ही अ, आजाद समाज पार्टीच्या वतीने एक तक्रार अर्ज दाखल केला होता एकोणतीस एप्रिलला. त्या अनुषंगाने तक्रार अर्जावर काय कारवाई केली, कारवाईचा चौकशीचा अहवाल आम्ही अ, कलेक्टर ऑफिसचे संबंधित अ, नायब तहसीलदार आहेत यांच्याकडं विचारणा केली असता आम्ही तक्रार अर्ज दाखल केला, त्याच्यावर काय कारवाई केली, कारवाईचा आम्हाला अहवाल द्यावा. त्या अनुषंगाने मी गेली आठ दिवस कंटिन्यू सारख्या तक्रार मारतोय संबंधित अधिकाऱ्याकडे. त्या अ, तक्रारीची चौकशी काय केली, त्याचा अहवाल अ, मिळावा यासाठी विचारणा केली असता संबंधित नायब तहसीलदार एन टी चव्हाण यांनी अ, तुम्हाला तक्रारीचा अहवाल भेटणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, हे असं बोलून डायरेक्ट शिवगाळ केली आणि पक्षाचे जे लेटर हेड होते ते फाडून फेकून दिले आणि आज समाज पार्टीच्या लोकांना आणि तुमच्या जा- जातीच्या लोकांना ही रिकामी कामं असतात आणि आम्हाला कामाला लावून देतात, त्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अ, अहवाल भेटणार नाही असं बोलून मारझोड केली आणि शिवगाळ केली. त्या संबंधित तक्रार दाखल केली आहे.